तुम्हा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. मी शुभांगी स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज माझं नवीन जॉबचं पहिलं पेमेंट झालेलं होतं आणि आम्ही गेलो होतो शालीमारला. तर पेमेंट झाल्यामुळे सरांनी माझ्याकडून पार्टी मागितली, तर आम्ही समोसा वगैरे खाल्ला. त्यानंतर पुढे आम्ही पायी पायी शालीमारमध्ये गेलो, कारण बंटी उद्या जाणार होती, तर तिला जरा शॉपिंग करायची होती. त्यानंतर आम्ही तिथून हे टॉप घेतलं आणि पुढे आलो. पुढे येऊन कृष्णाला एक शर्ट पण घेतलं आणि मग मला काही प्लांटेशनसाठी कुंड्या हव्या होत्या, तर ते घेण्यासाठी मी ते होलसेल दुकानावर आलेली आहे, जे की सरांना माहिती आहे खूप आधीपासून. तिकडे आलो होतो, तर तिकडे ह्या कुंड्या वगैरे घेतल्या. तिथे सिंगल पीस मिळत नाही, तिथे 6 घ्याव्या लागतात कुठल्याही वस्तू. तर तुम्ही बघू शकता तिथे अगदी छोट्यापासून ते मोठ्या बाथरूम सेट वगैरे, मॉप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात आणि ते पण खूप कमी किमतींमध्ये असतात. जर तुम्हाला कोणाला ॲड्रेस हवा असेल तर मला कमेंट्समध्ये मेन्शन करा, मी तुम्हाला तिथला ॲड्रेस देईन. एवढं घेऊन झाल्यानंतर पण मी तिथे बघतच होती की अजून काही मला नवीन मिळतं आहे का. त्यानंतर आम्ही गेलो, मम्मीला चप्पल हवी होती शेतात घालून जाण्यासाठी. तर मम्मी म्हटली की त्या हिशोबाने घेशील. मग त्यानंतर आम्ही इथे गेलो, चप्पल बघत होतो, पण हवी तशी काही भेटली नाही, त्यामुळे मग राहू दिली. त्यानंतर आम्ही गेलो होतो इकडे दही पुलावर दही घ्यायला. तिथे खूप छान दही मिळतं आणि सरांचा प्लॅन होता सकाळपासून की आज साबुदाणे वडे बनवायचे, त्यामुळे आम्हाला दही हवं होतं. तर ते इथून आम्ही दही घेतलं. तिथे खूप छान दही मिळतं, तुम्हाला जसं हवं तसं मिळतं. आंबट हवं असेल तर तसं देतात ते, त्यांच्याकडे असतं. त्यानंतर मग आम्ही गेलो देवाला कपडे वगैरे घेण्यासाठी, कारण बऱ्याच दिवसापासून देवाला कपडे वगैरे इथे घेतलं नव्हतं, श्रीकृष्णांचा ड्रेस आणि त्या गोष्टी. तर त्यामुळे आम्ही तिकडे गेलो फुल बाजारामध्ये आणि तिकडे पुढे असतात, तर तिथून आम्ही श्रीकृष्णासाठी ड्रेस घेतला. त्यानंतर तसंच पुढे पायी पायी चालत आम्ही पंचवटीवर गेलो, कारण तिथून खूप जवळ आहे. मग त्यामुळे म्हटलं सरांना आपल्या मंदिरावरच बोलवावं घ्यायला. पंचवटीवर गेलो, वातावरण खूप छान होतं. तिथे नेहमीच भरपूर गर्दी असते आणि खूप छान. आणि ही बिल्डिंग बघताय ते ह्या जाळीमध्ये एक आजी बसलेल्या होत्या व्हीलचेअरवर, तर त्यांच्याकडे माझं अचानक लक्ष गेलं, तर त्यांनी मला तिथून बाय केलं. एवढं छान वाटलं ना ते. मी तिथेच उभं राहिलं आणि त्यांना पण बाय केलं. आणि मग पुढे आलो आम्ही. इथे गंगा आरतीची तयारी चालू होती. ते गोदा आरती होते आपल्या इथे नाशिकला. आम्ही अजून एकदा पण आलेलो नाही आहेत, पण आज तिथे तयारी चालू होती. वेळ मिळाला तर येऊ लवकरच. आणि हे मंदिर महानुभाव पंथांचं आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं. या मंदिरावर आम्ही नेहमीच येतो, कारण मी महानुभाव पंथ आहे. आमचं येणं चालूच असतं. इथे आम्ही दर्शन वगैरे घेतलं. मी पेढे वगैरे आणले होते दहीपुलावरून, ते देवाला उपवार वगैरे दिला. आणि मग सायंकाळी बाजारात जाऊन मी पप्पांसाठी शेपूची भाजी आणली होती, कारण ती पप्पांना खूप आवडते. आणि आता बंटी आज जाते.